Welcome दोस्तों, my YouTube channel Shri Narmade Samarth. आज मैं आपको पुण्याचा मानाचे पाच गणपती का दर्शन कराता हूँ. pune शहरातील पहिला मानाचा गणपती म्हणून कसबा गणपतीची ओळख आहे. हा गणपती pune शहराचा ग्रामदेवता आहे आणि कसबा पेठेत स्थित आहे. कसबा गणपती pune शहराची ग्रामदेवता आहे, म्हणजेच तो संपूर्ण शहराचा रक्षणकर्ता मानला जातो. तांबडी जोगेश्वरी मंदिराचा पाया प्राचीन आहे. काही स्तोत्र ते पंधराव्या शतकातील असल्याचे सांगतात, तर काहींचे म्हणणे आहे की ते नवव्या शतका इतकेच जुने असू शकते. मंदिराची प्रमुख देवता देवी दुर्गा आहे. गणेश मूर्ती तिच्या लालसर रंगासाठी वेगळी आहे आणि ती आफ्रिकन हत्तीसारखी दिसते, ज्यामुळे ती पुण्यात एक अद्वितीय आणि प्रिय आहे. तांबडी जोगेश्वरी ही पुण्याची ग्रामदेवी म्हणजेच पालक देवता मानली जाते आणि गणपती ही शहरातील दुसरी पूजनीय मूर्ती म्हणजे दुसरा manachaganpati आहे. एका कथेनुसार छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईच्या निवासस्थानाजवळ ही शुभ गणपतीची मूर्ती सापडली. तांबडी जोगेश्वरी गणेश मंडळ अठराशे त्र्याण्णव पासून मोठ्या प्रमाणावर गणेश उत्सवाचे आयोजन करत आहे. श्री gurujitalim गणपती, ज्याला मानाचा तिसरा गणपती म्हणूनही ओळखले जाते, अठराशे सत्याऐंशी मध्ये पुण्यात भिकू पांडुरंग शिंदे, नानासाहेब खजगीवाले, शेख लालभाई आणि वस्ताद नालबंद यांच्या कुटुंबांनी स्थापन केले होते, जे हिंदू मुस्लिम ऐक्याचे परदी प्रतिनिधित्व करतात. लक्ष्मी रोडवरील गणपती चौकात जाण्यापूर्वी सुरुवातीला हा सण कुस्ती तालीम केंद्रात साजरा केला जात असे. लोकमान्य टिळकांनी विसर्जन मिरवणुकीत विशेषतः अठराशे त्र्याण्णवच्या हिंदू मुस्लिम दंगलीमध्ये जातीय सलोखा वाढवण्याच्या भूमिकेबद्दल मंडळाला तिसरे स्थान दिले होते. श्री gurujitalim गणपती. चौथा श्री तुळशीबाग गणपती. पुण्यातील तुळशीबाग गणपतीची स्थापना एकोणीसशे एक मध्ये झाली आणि त्याच्या ऐतिहासिक सांस्कृतिक महत्त्वामुळे आणि पारंपरिक विसर्जन मिरवणुकीत त्याचे नेतृत्व असल्यामुळे त्याला मानाचा चौथा गणपती.
चौथा सन्मानित गणपती ही प्रतिष्ठित पदवी आहे. सुरुवातीला राष्ट्रीय भावनांना प्रोत्साहन देण्यासाठी स्थापन झालेले हे मंडळ मोठ्या फायबर ग्लास मूर्ती तयार करण्याच्या त्यांच्या अग्रगण्य कार्यासाठी आणि पौराणिक कथा आणि वर्तमान सामाजिक समस्यांचे चित्रण करणाऱ्या त्यांच्या विस्तृत बदलत्या सजावटीसाठी देखील ओळखले जाते. भारतीय स्वा स्वातंत्र्य चळवळीचे एक प्रमुख नेते बाळ गंगाधर टिळक यांनी पुण्यात एकता आणि राष्ट्रीय जागृती वाढवण्याच्या उद्देशाने एकोणीसशे एक मध्ये तुळशीबाग गणपतीची स्थापना केली. एकोणीसशे पन्नास मध्ये मंडळाला अधिकृतपणे मानाचा चौथा गणपती, चौथा सन्मानित गणपती म्हणून स्थान देण्यात आले, जे पुण्यातील गणेश चतुर्थी परंपरेत अजूनही कायम आहे. विसर्जन मिरवणुकीचे नेतृत्व करते. पुण्यातील गणेश मूर्तीसाठी मोठ्या फायबर ग्लासची मूर्ती वापरण्याचे श्रेय तुळशीबाग गणपती मंडळाला जाते. ही परंपरा आजही चालू आहे. हे मंडळ त्यांच्या सार सर्जनशील आणि तपशीलवार सजावटीसाठी प्रसिद्ध आहे, जे दरवर्षी बदलते आणि बहुतेकदा पौराणिक कथा दर्शवते किंवा समकालीन सामाजिक समस्यावर प्रकाश टाकते. तुळशीबागच्या गजबजलेल्या आणि ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाच्या परिसरात वसलेले हे मंडळ दुकानांनी वेढलेले आहे. अनेक स्थानिक दुकानांचा असा विश्वास आहे की गणपतीच्या आशीर्वादामुळे त्यांच्या दीर्घकालीन यशात योगदान मिळाले आहे. मूर्ती. तुळशीबाग गणपतीची मूर्ती प्रसिद्ध आहे. ती तेरा ते पंधरा फूट उंचीची आहे आणि सुमारे ऐंशी किलो वजनाच्या चांदीच्या दागिन्यांनी सजवलेली आहे. सजावट. सजावट हे एक प्रमुख आकर्षण आहे, जे त्यांच्या चैतन्यशीलता, सर्जनशीलता आणि दरवर्षी अद्यनयी अद्यतनित होणाऱ्या विषयगत विविधतेसाठी ओळखले जाते. मानाचा पाचवा kesariwada ganpati. केसरीवाडा गणपतीचा इतिहास अठराशे त्र्याण्णव पासून सुरू होतो, जेव्हा एक प्रमुख राष्ट्रवादी आणि स्वातंत्र्य सैनिक लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी त्यांच्या निवासस्थानी सार्वजनिक गणेश उत्सव सुरू केला, जो त्यावेळी गायकवाडा म्हणून ओळखला जातो. अठरा एकोणीसशे पाच मध्ये हा उत्सव नव्याने अधिग्रहित केलेल्या वाड्यात, आता केसरीवाडा म्हणून ओळखला जातो, हलवण्यात आला आणि ब्रिटिश राजवटीविरुद्ध सामाजिक आणि राजकीय जागृतीसाठी एक महत्त्वाचे व्यासपीठ बनले. आज kesariwada ganpati हा पुण्याचा मानाचा पाचवा गणपती, पाचवा आदरणीय गणपती आहे, जो त्यांच्या खोल ऐतिहासिक महत्त्व आणि सांस्कृतिक वारशासाठी ओळखला जातो.
लोकमान्य टिळकांनी सामाजिक स्तरातील लोकांना एकत्र करण्यासाठी आणि ब्रिटिश राजवटीविरुद्ध सामूहिक ओळख आणि प्रतिकार वाढवण्यासाठी त्याच्या त्यांच्या निवासस्थानी सार्वजनिक गणेश उत्सव सुरू केला. अठराशे चौऱ्याण्णव एकोणीसशे चार हा उत्सव विंचूरकरवाडा येथे साजरा करण्यात आला, जिथे टिळकांनी सार्वजनिक उत्सवाचा वापर प्रमुख व्यक्तीची व्याख्याने आयोजित करण्यासाठी आणि सामाजिक आणि राजकीय मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी केला. आपण सर्वांचे खूप खूप आभारी आहे. शेअर करा, like करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. कमेंटमध्ये jayganesh लिहा. नर्मदे हर, नर्मदे हर.